नमस्कार मित्र हो, मी तुमचा होस्ट आणि दोस्त yogesh rane. तर आज आपल्याला जायचं तमाशा खडकात. तमाशा खडकाला जात असताना गारगोटीपासून आकुर्डी, शेणगाव, फये असा मार्ग करून तमाशा खडकात जावे लागते. हे बघा, तुम्हाला मी मॅप पण दाखवला आहे. हा बघा, 12 किलोमीटरचं अंतर आहे गारगोटीपासून. चला मग मारूया स्टार्टर आता. ही बघा, ही पण पब्लिक आम्हाला सोडून निघाले. चल धन्नू. तमाशा खडका पोचल्यानंतर थोडंसं चालत जावं लागतं. एक 20 मिनटाचं अंतर आहे. अशी बारकी पायी वाट आहे, पायवाटनं जावं लागतं. तुम्ही गावकऱ्यांचा सल्ला घेऊन जावा. आम्ही पायवाट चुकलो होतो. गनिमी कावा गेल्यासारखं ही जंगल आहे. इथून 2 ठिकाणाहून जायला रस्ता आहे, तर तुम्ही जा फये गावातून जावा, ते तुम्हाला सोपं पडेल. एकदाचं पोचलो बघा आम्ही लोकेशनला. कसं आहे गारवा पाणी, कसं पडते बघा वरनं पाणी. ते पण एकदाचं कधी खाली जाईन असं झालं होतं आम्हाला. ते बघा खाली पोरं कशी खेळायला. पाणी पाणी रे. चला मग बघा हे नितळ पाणी काचगत दिसते. ते की एवढ्याची झाडं आहेत, कुणा सत्यनारायण पूजा असली तरी घेऊन येते, येऊ शकते. हे बघा तोडा की कसं काचगत पाणी खळखळ खळखळ खाली पडाले बघा. असं दुधाचा फेस असल्यागत पाणी आहे. विषय हो, शेवटी कोकण. हे बघा आता आम्ही खाली निघायला चाललोय. धबधबा कसा दिसतोय बघा, उन्हाळ्यातील धबधबा आहे. कायम बारमाही चालणारा धबधबा. खाली आलो आम्ही, खाली उतरून आलो धबधब्यापाशी. हे बघा आमचा संख भाऊ. हे बघा लोकेशन इथं कसं आहे, मस्त लोकेशन आहे, हिरवगार निसर्ग आहे. धबधब्याचं हे एक साईडला लहान पाणी पडाले, दुसऱ्या साईडला मोठं पाणी आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा आमचं पब्लिक कपडे काढून लगेच आत गेले. कसा आहे, कसा आहे विषय आहे काय. हे का पाणी, उन्हाळ्यात धबधबा. तर आम्हाला दिसला साप पाण्यातला, जरा सांभाळून हा. बघा सागे आमचं कसं भिजाले, वरनं लागते हो चपाचप, पाणीच तसं हार्ड आहे. नुसतं लोकेशन विषय हार्ड हो. इकडून तिकडे कुठनं बघा, क्वालिटीचा विषय आहे इथं. कोल्हापूर म्हणजे काय विषयच नाही. उन्हाळ्यात धबधबा.
कसं आहे खालचं लोकेशन नंबरात हो. झाडी काय झाडी, काय दगड, काय डोंगर. तर म्हटलं आता सगळे झाले, फोटो मारून घ्यावं. हे बघा आमचं संकू भाऊ लगेच फोटोला तयार. मी आणि म्हटलं जरा पाणी जरा बघतो का, थांब जरा कपडे काढल्यात, पाणी जरा बघून घेतलं. तर हे आमचं पब्लिक ग्रुपनं फोटो काढाल ते कसं आहे. तर आमचा एक पैलवान बघा आता फोटो कसा काका बघून उभा आहे. सुजय आमचा पैलवाना कसा आहे. आमचा गलीला मॉडेल अमर पाटील सिक्स पॅक दाखवून हो बघा की कसा बघतो एक साईडला. तर म्हटलं पाणी बघून घ्या, मग मी बी वरती बघालो. तर बरं म्हटलं आता कोल्हापूरचा तर बॉडी शॉडी दाखवली पाहिजे. बॉडी बी दाखवली, कपडे घातली. कपडे घालून आता म्हटलं एक फोटो पोज करूया. दिली हो फोटो पोज. बरं म्हटलं इट्टल मी बी करणार. आमचा इट्टल हो, इट्टलनं बी केली बघा. तर बरं म्हटलं आता काय नाही, शाहरुख खान पोज द्यायला दिलीच पाहिजे. तर दिली, कहो ना प्यार हे, कहो ना प्यार हे. तर मग जायला निघाला.
वाट चुकल्यामुळे डोंगर कपाड्यातनं असं चालत जावं लागतं. तर तुम्ही कुठल्या तरी गावकऱ्यांचा सल्ला घेऊनच इकडे चढत या. आंबागिरे झटक्या हो. भावाकडनं चायनीज आहे, चला. संकेत भाऊकडनं आणि ह्याच्याकडनं नाश्ता आहे. हं? काय अशा पद्धतीने डोंगर चढत आलोय आणि शेवट मी आहे.
आणि मी शेवट खडतर दाखव खालची.
आणि हे सगळा थरार करत खालनावर चढत आलोय. गावकऱ्यांचा सल्ला घेऊनच तुम्ही या. ही अशी पायवाट आहे, एक 20 मीटर पायवाट आहे.
जाताना मी व्हिडिओ केला नव्हता, पण येताना व्हिडिओ करालोय. रापची कसा थरार आहे, बघण्यासाठी पॉईंट चांगला आहे.
तमाशा खडकावर जाताना आम्ही व्हिडिओ जाताना केला नव्हता, घरातून जाताना, पण आम्ही तिथून निघालो ना तिथनं मग व्हिडिओ चालू केला. थोडं शब्द चुकलो होते मध्यंतरी, येताना म्हटलं होतं मी, तर नाही आम्ही निघालो आता. हे बघा पुरा जंगलाला आग लागली आहे, जंगल पेटला आहे कसा, त्यात आणि हे वारं आणि वरनं ती उष्णता, काय आहे आगच सगळीकडे. हे सुजा चल की झडग्या, कसं चालतंय टिकीव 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 आहे काय नाही विषय हो. बघा मुंग्याचं वारं बी जाळली ती बी, कशाला आग लावतात काय माहीत. की आमचा विठ्ठल या वयात काट टिकून चाला लागला. हे जंगल बघा पेटा लागले. तरीला खा झाली बघा, ह्यो वरनं चढा लागला रस्ता सोडून गेला बघा सुजा. कशी पायवाट आहे जाग्या बघा, हात लावून निघाले काटे कोंबल्याले ते बघा. अशी पायवाट आहे. येताना गावातल्या लोकांचा सल्ला घेऊनच या, विचारत विचारत या, दिशाभूल होऊ शकते. 2-3 जागा वाटा आहे त्याला जायला. ही वाट आम्ही आलेली ही सुपेरियर वाट होती. गाड्या आम्ही इथं पार्क करून गेला होता. आमची धन्यवाद इथं आहे. बघा सगळं वाळलं रान आहे. उन्हाळ्यात, कडक उन्हाळ्यात आम्ही एप्रिलमध्ये आता गेलो होतो. हे बघा हे काजूच्या बागात दाखवाले आला गाड्यांच्या पशी. गाड्या सावली लावून गेला होता, तरी बी जरा भीती वाटत होती, पण काय झालं नव्हतं. जंगलाला आग लागलेली त्यामुळे भीती वाटत होती खाली येते काय की पेटत, तरी काय झालं नव्हतं. हे बघा आमची धन्नू 98-27 विषय आरडू बॉक्सर आहे. हे बघा सुजय आमचं लागला वाटेल आता घरला यायच्या. जाता तिकडे सगळी मला गाठून पुढे गेल्यात. जातो डिगी डिगी त्यासनी गाठणार शेवटी. कासवाची चाली सश्यापेक्षा मोठी असते तुम्हाला माहिती आहे, त्यासनी गाठणार शेवटी जाईसपर्यंत. आणि जाता जाता बघूया कोण नाश्ता देतो काय जेवण देते. जेवायच्या आधी गेलता. कसा रस्ता आहे जाईस पण रस्ता असा चकाचक आहे आणि असं डोंगर कड्यानं जायला भारी वाटते. दोन्हीकडनं सावली, मधनं आपली गाडी, कशी गर्द छाया आहे.
कसा रस्ता पळते बघा. ते बघा, ह्याने गाठणार बघा. सगळी मुंबई नेऊन पुन्हा दाखवतात किंवा आमच्या पुढे गावातल्या लोकांनी गाड्या कशा पळतात बघा. शेवटी याला गाठणार. गावलं बघ, गावलं बघ, गावलं बघ. <laughs> गाठलं बघायला कसं हसते झडगे. रस्ता बी टॉपचा आहे हो. आंबेडकर साहेबांनी कामं तशी केल्यात. हे बघा. शेवटी घरला पोचला.